गणेश चव्हाण, अखिल भारतीय मराठा महासंघाचा जिल्हा सेक्रेटरी. आज आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय राजेंद्रजी कोंढरे साहेब यांच्या संकल्पनेतून पुढचं पाऊल या पुस्तकाच्या कव्हर पेजचं प्रकाशन सोहळा आज नुकताच आत्ता पार पडलेला आहे. या पुस्तकातून संपूर्ण मराठा बांधवांना बा बांधवांचे विवाह सोहळे सर्व त्यांच्या गुणवत्तेचा ध्यास का होण्यासाठी हा या पुस्तकाच्या माध्यमातून संपूर्ण Maharashtra मध्ये घराघरापर्यंत मराठा महासंघ पोहोचणार आहे. या पुस्तकाचं प्रकाशन शिवजयंती शिवजयंतीनिमित्त एकोणीस फेब्रुवारी रोजी संपूर्ण Maharashtra मध्ये होणार आहे, जिल्ह्याच्या कार्यालयाच्या ठिकाणी.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.